भाजपा शिवसेना युतीचा कार्यकर्ता मेळावा प्रचंड उत्साहात संपन्न, विकासावर भर देण्याची रणनीती. आगामी औसा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भाजप शिवसेना युतीच्या प्रचार प्रक्रियेचा भव्य आणि उत्साही शुभारंभ आज औसा शहरात करण्यात आला. युतीच्या विजयाचा निर्धार करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या भव्य कार्यकर्ता मेळाव्यास कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. मुक्तेश्वर रोडवरील श्री सुरेशप्पा कारंजे यांच्या घराशेजारील मोकळ्या मैदानावर गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी मेळावा पार पडला. कार्यक्रमाचे आयोजन निवडणूक प्रमुख तथा लातूर ग्रामीण जिल्ह्याचे कार्यतत्पर आमदार अभिमन्यू पवार यांनी केले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे लातूर जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, निवडणूक प्रभारी भाजपा लातूर ग्रामीण आणि लातूर ग्रामीण मतदारसंघाचे आमदार रमेशप्पा कराड यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांनी आगामी निवडणुकीत युतीच्या विजयाचे ध्येय स्पष्ट करत संघटन बळकट करण्यावर आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकासकामांची माहिती मतदारांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यावर भर दिला. शिवसेना लातूर जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने यांनीही उपस्थित कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवत युतीच्या एकजुटीवर विश्वास व्यक्त केले. मेळाव्यात आगामी निवडणूक रणनीतीवर सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात प्रतिसाद देत औसा नगरपरिषदेच्या भावी नगराध्यक्षा डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे आणि सर्व भावी नगरसेवकांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा आणि औसा नगर परिषदेवर युतीचा भगवा फडकवण्याचा एकमुखाने निर्धार व्यक्त केला. या प्रसंगी भाजपा शिवसेनाचे कार्यकर्ते व औसा येथील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नेतृत्वाखाली औशात परिवर्तन करण्यासाठी आम्ही सज्ज. फिरवा आमचे. आता मला सांगा, हाय का हिंमत कुणाची?
नगर अध्यक्ष पदाकरिता अर्ज भरलाय. पक्षाने त्याकरिता मला योग्य ते योग्य समजले आणि मला संधी दिली, त्याबद्दल मी आमदार साहेबांना तसेच भारतीय जनता पक्षाचे आभार व्यक्त करते. नगराध्यक्ष झाल्यानंतर आपणास औशातील नगरांकर नागरिकांकरता सुखसुविधा व सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता डिजिटल ॲप सुरू करायचे आहे.
नागरिकांच्या त्यांच्या समस्या किंवा तक्रार निवारण करणी करण्याकरिता डिजिटल ॲप तयार करायचे. साहेबांच्या संकल्पनेतून आपणास औसाचा विकास घडवून हे शहर सुंदर, स्वच्छ व सुरक्षित बनवायचे आहे व नगर परिषदेचा कारभार पारदर्शक बनवायचा आहे. आगामी निवडणुकाकरिता भारतीय जनता पक्ष व शिवसेना युतीतर्फे आज भरलेले सर्व भावी नागर नगरसेवकांना आवाहन करते की आपण सर्वांनी एकत्र येऊन या शहराचा विकास करायचा आहे. केवळ तांत्रिक कारणामुळे मला नगर अध्यक्ष पदाकरिता अर्ज दाखल करण्याची संधी लाभली, परंतु मी आपणास सांगू इच्छिते की आपण सर्वजण नगराध्यक्ष आहात किंवा औशातील प्रत्येक नागरिक हा नगराध्यक्ष आहे. आपण सर्वजण एकत्र येऊन कार्य करू व या औसा नगरीच्या राज्याला पहिल्या क्रमांकावर घेऊन जाणार. शहरातील प्रत्येक नागरिकांना मी विनंती करते की आपण भारतीय जनता पार्टीला मतदान करून औसा नगरीच्या विकासाकरिता मतदान करावे. आज औशाच्या नागरिकांसमोर दोन पर्याय आहेत. एक, औसाचा चौ औसा शहराचा चौफेर विकास करणारा नगराध्यक्ष निवडायचा की औसा शहराचा चौफेर विकासाला विरोध करणाऱ्या नगराध्यक्षाला निवडायचा. मी पुनश्च आपणास विनंती करते की भारतीय जनता पार्टीला भरघोस मतदान करून औसाच्या विकासाला गती आणावी. दोन डिसेंबरला मतदानाच्या दिवशी कमळाचे बटन दाबून सर्व उमेदवारांना विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या औसा शहरासाठी नाही, औसा विधानसभेसाठी नाही, तर महाराष्ट्र राज्यासाठी मिनी मुख्यमंत्री म्हणून लाभले आदरणीय अभिमन्यू पवार साहेब. पत्रकारांना प्रश्न पडला होता, मला दहा वेळेस विचारले, साहेब अभिमन्यू पवार साहेबांचे प्रचार करत असताना तुम्ही मंत्र्यासाठी मतं मागितले, पण मिनी मुख्यमंत्री केले का नाही पत्रकार महोदय? हा, आणि अशा मिनी मुख्यमंत्री महोदयाच्या नेतृत्वाखाली औसा नगरपालिकेची निवडणूक आपण लढतोय. किरण आप्पा, आपण उमेदवाराचा परिचय करून देत असताना सगळ्याच्या चेहऱ्यावरचं स्मित हास्य सांगून जात होतं, हे सगळे उमेदवार लोकप्रिय, नगराध्यक्षासहित. आणि या स्टेजवर चार माजी नगराध्यक्ष बसलेत, चार. ह्या चौघांनाच जर ठरवलं तर सतरा काबर किरण आप्पा एकवीसच्या एकवीस आपले निवडून आले पाहिजेत. मग त्यानं म्हणतो ना एकवीस म्हणतो म्हणून. हा, आणि म्हणून ही निवडणूक जरा वेळ कमी आहे. माझं आदरणीय भैयाचं बोलणं झालं, मॅन ऑफ the match आदरणीय पवार साहेबाला खेळायचं आहे, म्हणून मला वेळ थोडा कमी आहे महोदय. पण मी सगळ्याला विनंती करणारा व्यासपीठासह भारतीय जनता पार्टीचे तुम्ही शेहेचाळीस जणांवर आणि शिवसेनेचे आम्ही तीन उमेदवार आणि दोघ जण आहोत, बंडू आणि मी. म्हणून थोडासा वेळ थोडा वाढवून घेतो आपल्या परवानगीनं.
आणि म्हणून एक उदाहरण मी आपल्याला सांगणार आहे. संभाजीनगरला नगराध्यक्षाचं एक संमेलन भरलं होतं आणि त्या संमेलनामध्ये मराठवाड्यातले जेवढे नगराध्यक्ष आहेत त्या नगराध्यक्षांना आपलं आपलं विजन तिथं ठेवायचं होतं, मी काय केलंय, मी काय करणार आहे. यामध्ये केजचा एक नगराध्यक्ष आणि औशाचा एक नगराध्यक्ष तिथं गेला होता. संमेलन संपलं, हे दोन नगराध्यक्ष एका गाडीत आले. केजच्या नगर नगराध्यक्षानं म्हटला औशाच्या नगराध्यक्षाला, जरा जाता जाता माझ्या घरी चहा घेऊन जाऊ. हा नगराध्यक्ष तयार झाला, चहाला गेला. चहाला गेल्यावर तिथल्या केजच्या नगराध्यक्षानं चांदीच्या ताटात त्याला जेवायला दिलं, सगळं सजलेला महल दाखवला, त्याच्या गाड्या श्रीमंती दाखवली. औशाचं त्याच्यापेक्षा चाबरं होतं. त्यानं म्हणलं जरा माझ्याकडे बी या. आणि येताना सांगितलं, येताना तुळजापूर मोडून तुम्हाला माझ्या घराकडे यावं लागते. आणि येताना दोन्ही बाजूला विचारत या, औशाच्या नगराध्यक्षाचं घर कुठं, लोक तुम्हाला सांगतील. केजचं नगराध्यक्ष आलं, मोडून मध्ये वळलं, वळल्यावर विचारलं, अरे इथलं नगराध्यक्षाचं घर ह्या रोडला कुठं आहे? त्यानं म्हणलं रोडच्या उजव्या डाव्या पूर्व पश्चिम बाजूला जेवढं काही दिसतंय त्याचंच आहे सगळं. केजच्या नगराध्यक्षाला ह्यानं विचारलं होतं किंवा तुमची एवढी श्रीमंती कशी काय? केजच्या नगराध्यक्षानं सांगितलं की माझी श्रीमंती कशावर आहे माहिती आहे का? म्हणला, फक्त ह्या रस्त्यात त्या रस्त्यात त्या बांधकामात मी दहा पंधरा टक्के घेत होतो, त्याच्यात एवढं झालंय. म्हणून ह्यानं त्याच्यापेक्षा चाबरं, ह्यानं ह्याला घरी बोलवलं, त्या केजच्या नगराध्यक्षाची गाडी डायरेक्ट ह्याच्या बंगल्याच्या वर नेलं, घरात उतरल्यावर पाळलेले कुत्रे घोडे गाड्या सगळं दाखवलं, वरच्या मजल्यावर नेलं. नगरात केजच्या नगराध्यक्षाने विचारलं, एवढी कस काय माया जमिवलात? त्यांना म्हणला इकडे औशाच्या नगराध्यक्षानं बरं का, त्याचा आबऱ्या नगराध्यक्षानं, त्यानं म्हणलं इकडे, घरावर उभा केलं. किरणाप्पानं सांगितल्यासारखं सांगितलं, तलावाच्या बाजूला स्विमिंग पूल दिसतोय का नाही? मोठा स्विमिंग पूल, चार कोटीचा आहे म्हणलं ते स्विमिंग पूल. ह्यानं म्हणलं काही दिसतच नाही. अरे ती दिसत नाही म्हणून तर ही उभा केला म्हणलं सगळं. तू पंधरा टक्क्यात केलास, मी शंभर टक्क्यात केला. आणि म्हणून ह्या खोट्या डॉक्टरचं पोस्टमार्टम करण्यासाठी ओरिजिनल डॉक्टर ज्योतिताई बनसोडेला आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांनी आशीर्वाद देऊन उभं केलेला आहे. होय, खऱ्या अर्थाने या शहराचा चेहरा मोहरा जर बदलायचा असेल, जातीपातीच्या भिंती तोडायच्या असतील तर निश्चित स्वरूपानं अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये ज्योतिताई बनसोडे यांना नगराध्यक्ष करणं अत्यंत गरजेचं आहे. करणार की नाही सांगा, करणार की नाही? आणि हा आवाज कुठे गेला पाहिजे?
पाकिस्तानला. अरे इथे एमआयडीसी जागाच नाही. आणि बघा लॉजिकली डोकं आहे का खोकं आहे मला कळत नाही. खऱ्या अर्थानं राजाबाबू पिक्चर तुम्ही बघितला का? राजाबाबू जरूर पिक्चर बघा, तुम्ही बघितला नसेल तर. डॉक्टर तोच, इंजिनियर तोच, आर्किटेक्ट तोच.
वकील तोच. ते लहानपणी असतंय बघा, राजाच्या घरी राजाचं पोरग लाडका असतं. क्रिकेट खेळायला चार पोरं गोळा केलं, बॅट त्याचीच, बॉल त्याची, स्टंप त्याचा, जोपर्यंत थकत नाही तोपर्यंत आउटच नाही, असा हा प्रकार आहे. त्यामुळे या राजाभाऊला आता घरी बसवायची वेळ या निमित्तानं आलेली आहे. अरे आता किरण आपण सांगितलं प्रास्ताविकामध्ये, जाणीवपूर्वक हिंदू, त्यांनी नाव नाही घेतलं, ठराविक मी सांगतो जाहीरपणे, जाणीवपूर्वक हिंदू वाडावर अन्याय केला गेला. नागराज बाप्पाच्या पाठीमागे हिंदू कॉलनी आहे, एक रुपयाचं काम केलं नाही, टोकरं टाकलं नाही त्या ठिकाणी, जाणीवपूर्वक. अरे आम्ही असं केलं का? अक्रम कुठं? अक्रम आहे का इथं? अक्रमला विचारा, आमचे सुनील उडके कुठे आहेत? सुनीलला पहिले मी दोघांना सूचना केली होती, या शहरामध्ये किती मस्जिदी आहेत, किती मदरसे आहेत, किती तुमचे दर्गे आहेत, याची लिस्ट काढा आणि त्यांना दोन रस्ते काढा. मुस्लिम समाजाचा कुठलं शिष्टमंडळ मला रस्ता मागायला आलं नाही, निधी मागायला आलं नाही. ह्या दोघांना सूचना केली, ह्या दोघांनी सांगितलं सतरा कोटी रुपये आपण दिले साहेब, सतरा कोटी रुपये. आज कुठल्याही वस्तीमध्ये जा, जिला आमचा जलील बागवान इथं आहे, जलील आमचा पठाण पत्रकार आहे, त्यांनी मला चेष्टेने म्हणलं, साहेब चहाला तुम्हाला बोलवणार आहे, पण कधी रस्ता दिला तर माझ्या घरी यायचं तुम्हाला, मित्र आहे माझा जवळचा. मी म्हणलं रस्ता दिला आणि त्याच रस्त्याने चहाला गेलो, विचार करा खोटा आहे. आम्ही कधी बघितलं नाही जात धर्म पंथ पक्ष. आज माझ्या घरी इतके लोक येतात, दवाखान्याचं काम करतात, काय घरानं सांगतात, मी कधी जात धर्म बघितला का? पडेल त्याचं काम केलंय. यांच्या स्कूलमधला एक शेख नावाचा शिक्षक वारला कोरोनामध्ये, त्याची पत्नी आणि मोहसिन नावाचा त्याचा मुलगा माझ्याकडे आला, पन्नास लाख रुपये त्याला मिळवून दिले, पन्नास लाख रुपये. आम्ही असं काम केलेलं, आम्ही कधी जात धर्म बघितलं नाही. आणि या माणसाने ठराविक वस्त्याचा विकास केला गेला, ठराविक ठिकाणी हे केलं गेलं. त्यामुळे विकासाच्या नावानं भकासपणा करत असताना जातीचं विष पेरलं गेलं या ठिकाणी. त्याची पोस्ट काय, हिंदुल्ला मला कोणी कोणी म्हणजे कोणी हरा नाही सकता. अरे अटलजी पडले, <laughs> इंदिरा गांधी पडल्या, तू कुठं लागून गेला काय? त्यामुळे असा गर्व हा मस्तवाला आहे. त्यामुळे याची मस्ती उतरायची या ठिकाणी आवश्यकता आहे. या ठिकाणी मी आवर्जून सांगेन, आम्ही सगळे प्रार्थना स्थळाला पैसे दिले. या ठिकाणी आपण आता मुक्तेश्वराच्या नगरीमध्ये आहोत.
पुस्तकापासून भाषण ऐकत होतो किरण अप्पा, आणि त्याच्यानंतर अभिमन्यूचं भाषण मी ऐकलं. शिवाजीराव माने साहेबांनी शिवसेना स्टाईल भाषण केलं.
शिवसेना काय असते, कसं आक्रमकता असायला पाहिजे, मी त्यावेळेस आमच्या बसवराज पाटील साहेबांना म्हणलं की शिवसेना स्टाईल अशी असायला पाहिजे आणि ती औशामध्ये गरज आहे असं मला स्वतःला वाटलं. औसेकरांना मी भाग्यवान समजतो की बसवराज पाटील साहेबांच्या नंतर तुम्ही अभिमन्यू पवार साहेबांना आमदार केलं. आज योगायोगाने बघा, दोघं एकमेकाच्या विरोधात लढले, एकाचा पराभव झाला, एक निवडून आले, पण आज दोघंही एका व्यासपीठावर एका मनाने एका जीवाने औशाच्या विकासासाठी एकत्र आले. आज आमच्या लातूर जिल्ह्याला आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सगळ्यात खमक्या जिल्हाध्यक्ष, कर्तृत्ववान जिल्हाध्यक्ष म्हणून कोण जर मिळाला असेल तर आमचे बसवराज पाटील साहेब आम्हाला मिळाले. आणि आज त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जिल्ह्यामध्ये ही निवडणूक पहिली लढतोय. चार नगर परिषद आणि एक नगरपंचायत, या चारही नगर परिषदा आणि एक नगरपंचायत आम्ही बहुमतानं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आम्ही घेणार आहोत आणि विजय आमचा शंभर टक्के निश्चित आहे. आज मी ऐक आता ऐकत असताना औशाच्या नगराध्यक्षाविषयी मी ऐकत होतो. अलीबाबा आणि चाळीस चोरांची फौज या औशामध्ये मला दिसते. ज्या नगराध्यक्षांनी या औशाला धुवून खाण्याचं पाप केलं, त्या औशाच्या विकासाचा निधी स्वतःच्या घरामध्ये घेऊन जाण्याचं पाप केलं, भ्रष्टाचाराच्या माध्यमातून विकास खुंटून टाकला, अशा नगराध्यक्षाला धडा शिकवण्याची निवडणूक आहे. आणि मी औसेकरांना सांगतो, जे प्रस्थापित असतात त्या प्रस्थापितांना उलथून टाकण्याची ताकद तुमच्या एका मतामध्ये असते. त्याचं जिवंत उदाहरण हा रमेश कराड आहे. आज लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघामध्ये चार साखर कारखाने असताना, त्यांचं साम्राज्य असताना, हजारो त्यांचे कर्मचारी असताना सुद्धा सर्वसामान्य अठरा पगड जाती धर्माच्या गोरगरीब लोकांनी मला आशीर्वाद दिला आणि या प्रस्थापितांना उलटून टाकण्याचं काम या मतदार राजांनी केलं. तीच परिस्थिती आज औशामध्ये आहे. आज अभिमन्यूंनी सांगितलं, आमचे शिवाजीराव माने साहेब म्हणले की मिनी मुख्यमंत्री, ज्या अभिमन्यूंनी गेले पाच वर्ष मुख्यमंत्री साहेबांबरोबर काम केलं आणि त्याच्यानंतर औशाचे आमदार झाले, पाया आपल्या बसवराज पाटील साहेबांनी बांधला आणि त्याच्यावर कळस चढवण्याचं काम अभिमन्यूंनी केलं आणि या औशाचा एक विकासाचं नवं पॅटर्न महाराष्ट्रामध्ये औसा विधानसभेमध्ये विकास काय असतो, योजनेचा विकास काय असतो हे दाखवून देण्याचं काम अभिमन्यू पवार साहेबांनी केलं. आणि आज जर ही नगर परिषद अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपण दिली तर या औशाचं मॉडेल करण्याचं काम, औसा एक महाराष्ट्रामध्ये एक नंबरची नगर परिषद करण्याचं काम अभिमन्यूच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून माझी औसेकरांना विनंती आहे की अभिमन्यूने जे आपला साथ घातलेली आहे, आपला आशीर्वाद मागितला आहे, तर आपण सगळ्या औसेकरांनी त्यांच्या पाठीमागे आशीर्वाद उभा करणं गरजेचं आहे. जर आपल्या औशाचा विकास करून घ्यायचा असेल, आपल्या गावाचा, आपल्या घराचा, आपल्या भागाचा, आपल्या परिसराचा, आपल्या गल्लीचा विकास करायचा असेल तर विकासाला मत आपण दिलं पाहिजे. जाती धर्म पंथ सोडून द्या. आज काँग्रेसवाल्यांनी जाती धर्माच्या नावावर मतं मागितली, मुस्लिम समाज.
समाजाला विभाजित करणारे. आणि मी आपल्याला आवर्जून सांगतो, इथं आमच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या भगिनी बसलेल्या आहेत. या सर्व भगिनींना जर विचारलं आपण की मागच्या दोन हजार एकोणीसच्या आपल्या सरकारच्या काळात साहेब माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते, शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या सरकारने एक योजना आणली. मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये आरोग्याची योजना त्या ठिकाणी लागू झाली. देवेंद्रजींनी तीच योजना आपल्या राज्यामध्ये लागू केली, लाडक्या बहिणीची योजना लागू केली. इथं तमाम मी बघत असताना जवळपास चाळीस टक्के मुस्लिम समाजाचा वर्ग दिसतोय, मुस्लिम समाजाच्या भगिनी दिसतात. एक प्रश्न मला आपल्याला विचारायचा आहे, हे सरकार जर मुस्लिम समाजाच्या विरोधात असतं तर लाडक्या बहिणीची योजना तुम्हाला मिळाली असती का? आज तुम्ही सर्वांना योजना मिळाली का? आरोग्याच्या बाबतीमध्ये ही योजना देत असताना अभिमन्यूजी आपण पाहिलं का हे कोणत्या समाजाची व्यक्ती आणि ह्यांना योजना द्यायची नाही? मी खात्रीने सांगतो, मी पाहिले नाही किती संख्या आहे, किती बहिणींना त्या ठिकाणी योजना मिळाली आहे, पण मी खात्रीने सांगतो ह्या औसा शहरातल्या जर आपण संख्या काढली तर सर्वात अधिक लाडक्या बहिणीची योजना जर कोणत्या समाजामध्ये गेली असेल तर ते आमच्या मुस्लिम समाजाच्या भगिनीमध्ये गेलेली. ती योजना दिली कोणी? योजना आपल्या सरकारने दिली. हे सरकार कोणतं आहे? भारतीय जनता पार्टीचं सरकार. आरोग्याची योजना, आरोग्याची योजना आपल्या घरामध्ये संकट आलं, अडचण आली, अडचण आल्यानंतर आपल्या घरामध्ये पूर्वी आपल्याला दवाखान्यात जायचं म्हटल्यानंतर ते पूर्ण घर मोडीस निघायचं. मला आठवतंय देवेंद्रजींनी महात्मा फुले योजनेच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी क्रांती घडवली राज्यामध्ये. आज त्या योजनेच्या माध्यमातून साहेब सर्वसामान्य कुटुंबाला किमान पाच लाख रुपये, बरोबर, पूर्वी मोदी साहेबांच्या माध्यमातून, नंतर माननीय देवेंद्रजींच्या माध्यमातून कोणत्याही कुटुंबामध्ये जर कोणती अडचण आली तर पाच लाखापर्यंत त्या कुटुंबाला आरोग्यासाठी मदत केली जाते. रोज आमच्याकडे फॉर्म येतात, आपण कधी सांगत नाही अभिमन्यूजी, आपण बोलत नाहीत. आपण रोज आपण जे अर्ज देतो, आज मी गेल्या निवडणुकीच्या पूर्वी आपण सात महिने झाले.
तर तिथल्या लोकांचं प्रेम, तिथल्या लोकांचं सगळं कामाची पद्धत, हे सगळं पाहिल्यावर आम्ही सुद्धा भारावून गेलो आणि आम्ही तिथं उमेदवारी आकनगिरीला दिली.
पूर्वी आम्ही अभिषेक काकनगिरेला उमेदवारी दिली होती, तो मुलगा अतिशय ऍक्टिव्ह, कामाची पद्धत, अशा प्रकारचं धोरण, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही नेहमीच निवडणुकीला सामोरं जातो गेलेले आहोत आणि उद्या भविष्यात सुद्धा अशाच विचारांना निवडणुकीला सामोरं जाऊ, या प्रकारचं विनंती मी आपल्याला ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून एवढा विकास, खरं म्हणजे या लातूर जिल्ह्यामध्ये आज विकासाची गंगा वाहते, संपूर्ण विकासामध्ये विकास. खरं म्हणजे इथं बोललं गेलं, पाया मी घातलं आणि कळस पवार साहेबांनी चढवलं, खरं आहे ते. आणि तुम्ही लोक खूप हुशार आहात. माझा विकास पाहून तुम्हाला वाटलं माझ्यापेक्षा ह्यांनी जास्त करतील म्हणून यांना निवडून दिला, बरोबर आहे का? त्या लोकांना वाटलं आता बसवराज पाटलांनी तर खूप केलंय, मला वाटतं पवार साहेब ह्याच्यापेक्षा जास्त करतील म्हणून तुम्ही त्यांना निवडून दिला. आणि म्हणून अशा प्रकारचं विकासाला मतं देणारी आपण सगळी मंडळी आहोत. आपल्याला विकास पाहिजे. आपल्याला कोण जवळचा आहे, कोण लांबचा आहे, कोण शेजारचा आहे, कोण कसा आहे हे न पाहता आपल्याला जो विकास आहे, जो विकास करू शकतात, त्याच्यामध्ये क्षमता आहे, जी माणसं खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकतात, अशा लोकांना आपण नेहमीच निवडलंय, मदत केलंय, सहकार्य केलंय. आणि म्हणून आमची या ठिकाणी मनापासूनची विनंती आपल्याला राहणार आहे, औसा हे शहर काय होतं मी आमदार होण्याच्या अगोदर हे आपल्या सर्वांनी पाहिलंय, मी सांगण्याची गरज नाही. किती मोठा अनुशेष होता, बॅकलॉग किती मोठा होता, पाहिलं, सगळ्यांनी पाहिलंय.